महिला मंडळ बघा एकदम जोशात हा. हर हर महादेव फुटत नाही फक्त त्यांच्या तोंडात.
जाताना म्हणत नाही की काय?
म्हणाच आता तुम्ही म्हणा ना, तुम्ही जोर करा आता.
नाही ते जेंट्स म्हणत.
तेजू चॅटिंग मार्क कर. म्हण तुम्ही हळूहळू म्हणा, त्यांका बोमटान येत ना, तुमका कळत ना.
कसं दुखाक लागलं.
तुम्ही हळूहळू म्हणायचा, त्यांचो संध्याकाळी कळतला त्यांका. त्यांका थंड देवा. पुष्पाचो आवाज कसलो लावलेले सड्यावर ना आता जिला आता. पहिलीच खीर आणलास म्हणजे खीरीर थोपून धरले नी.
हे माका किर नको हा.
हा पेपरा जळावता होय ना?
अरे काय कमी आहे देवाच्या दयेन आपल्या का?
होय तर
एवढी रयत माझी जेवली की मी समाधानी झालोय.
होय, म्हणून आधी बस, म्हणून आधी बसलोय जेव, म्हणून आधी जेव बसलो. हा बघलास काय सांगता. काही पाच वाले होत. तर नमस्कार मंडळी. तर मंडळी आज देव डाळपसरीचो आपलो दुसरो दिवस आहे आणि काल रात्री कार्यक्रम होतो डबलबारीचो. तर तो कार्यक्रम तुमका जर बघूचो असत तर आपल्या कोकण कला विश्व या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा, लिंक वेनू टाकीतच खाली. तर दुसऱ्या दिवसात आज देव गिरावळीत जाणार, गिरावळी देवीच्या तिथे, आणि थैना मग पुन्हा भंडारवाड्यात, गावड्या आंब्यात, अशी 5 ठिकाणं असतात. तर 5 ठिकाणं ही 3 दिवसात पूर्ण होतं करून मग देव तिसऱ्या रात्री देव देवळात जाता. तर चला पोवई देवीच्या मंदिरात जाऊया. तर मंडळी ही बघा सगळी महिला मंडळ वगैरे जमलेली आहेत, सगळी गाव अख्खो जमलेलो. हर हर महादेव म्हणणारे हे बघा मोफत तयारीतच होते, तयारीतच होत. नील हे बघा शाळेतली मुलं पण बघा, सगळी मुलं, लहान मुलं, म्हातारी माणसं सगळी आहेत. चलत जाऊचा ना आता, येताल ना.
महिला मंडळ बघा एकदम जोशात हा. हर हर महादेव फुटत नाही फक्त त्यांच्या तोंडात.
जाताना म्हणत नाही की काय?
म्हणाच आता तुम्ही म्हणा ना, तुम्ही जोर करा आता.
नाही ते जेंट्स म्हणत नाही.
तेजू चॅटिंग मार्क कर. हळू म्हणा, म्हण तुम्ही हळूहळू म्हणा, त्यांका बोमटान येत ना, तुमका कळत ना.
कसं दुखाक लागलो.
तुम्ही हळूहळू म्हणायचा, त्यांचो संध्याकाळी कळतला त्यांका.
हो हळू चला, छे हळू, हेंका थंड देवा. पुष्पाचो आवाज कसलो लावलेले साड्यावर ना आता जिला आता.
ए नंदन काय बाहेर काढ.
देवस्वारी आता ही बघा इकडे गिरावळी देवीच्या इकडे इली आणि आता सगळी जेवण वगैरे देव वगैरे इसवून जेवणाचो कार्यक्रम चालू आहे. नैवेद्य दाखवचा, नैवेद्य काढतात आणि नैवेद्य दाखवचा वगैरे काम चालू आहे. आणि सगळा महिला मंडळ वगैरे सगळी यावर्षी सगळी इलेली आहेत. आणि ही बघा सगळी जेवणाची तयारी चालली आहे. तर बघूया गडबड. पंगत बसली पण आहे, नैवेद्य दाखवच्या अगोदरच पंगत बसलेली आहे. हे बघा पंगत बसली पण. हे बघा सगळी मंडळी उठान आता कोपऱ्यात गेलेली आहे. आयतीत
अरे उठाक लागतो रे सारखं सारखं.
मथाई मधीच काय बसत, आम्ही बसलो ना, बसायचे ना. खोलबार खोलबार कर मधी आणि बस साईडसून दगड लावून घे.
ताप करूचा लागतला.
हे बघा जेव्हा पंक्ती वाढूक सुरुवात केलेली आहे, तकडे मोठी पंक्ती आहेत बाबा बाबा, अकडे देववाले सगळे बसलेले आहेत. आपा काय रे पायाचा काय प्रॉब्लेम? पायाक प्रॉब्लेम हा तुझो, पायाक प्रॉब्लेम हा तुझो. पहिलीच खीर आणलास म्हणजे खीरीर थोपून धरले नी.
हे माका किर नको हा.
हा पेपरा जळावता होय ना.
तिखट डाळ करा उद्या, तिखटी डाळ करा सगळे. सगळे उद्या तिखट डाळ करा, मी सांगतोय त्यांका. मिरचे मिरचे सगळे माझ्याकडे द्यावा ते.
बस.
अरे काय कमी आहे देवाच्या दयेन आपल्या का?
होय तर.
एवढी रयत माझी जेवली की मी समाधानी झालोय.
होय, म्हणून आधी बस, म्हणून आधी आधी बसलोय जेव, म्हणून आधी जेवक बसलो. हा बघलास काय सांगता.
बालगोपाळ सगळे जेवले की मी खुश, म्हणून आधी बसलोय मी.
तू खुश म्हणून मी म्हणा आधी बसलोय जेव.
मंडळी महाप्रसादा केव्हा महाप्रसादाक सुरुवात करतो.
सुरुवात झालेली आहे.
हा, सुरुवात झाली आता.
म्हाताऱ्याने 32 वेळा चावण खावा, गिळशा बिळशा तर आमका कामाक लावचे आहे. बरोबर ना? हे बघा सगळी मंडळी जेवण बरीचशी उठली, आता बरीचशी जेवतात. हे बघा. काय रे जेवलंस तू? पहिलो नंबर लावतलं का व्या मागान घ्यावा. मी जेवण इलय म्हणून आता तुमका विचारतोय. काय व्या पाणी पाणी येतोच बंदोबस्त नाही तकड्या जामत आता पळायचं नाही हा. होय जाऊन घराक जाशे देव 9 वाजे तगत पोचूचा, संध्याकाळचं जेवण पुन्हा. तेच जेवलं शाबाश. गणे तू जेवक बसलास म्हणून आम्ही भात ठेवलो तो बाई एकटो. हरसू आणि तू बसलास म्हणून जोर करतलास म्हणून भात भात ठेवूक सांगलो आधी. हे पुढे त्या त्याका त्याका पाणी हवं सोकेलो तो गनो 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 लय सोकेलो. हे हे खीर खीर करीत जा. हा तर मंडळी चला जेवण वगैरे झालेला, जेवणाचा कार्यक्रम पार पडलो आणि आता पुन्हा इथून राईतनं गिरावळीतनं आपले देव भंडारवाड्यात आता जाऊक निघणार आणि तोपर्यंत आता वाटेत हळूहळू ओट्या वगैरे भरत जाणार. हे बघा 6 वाजत आहेत आणि आता आम्ही चालला, रात्री 9 वाजणार जायत अगं.
हे काही पाच वाले हे काही पाच वाले होते. तर मंडळी हे बघा, आता गिरावळीतना देव वरच्या वाड्यात थांबले आणि इथे चहा पाण्याची व्यवस्था, लाडू वगैरे वाटूचं काम चालू आहे बघा. घेतलंय, झाले रे आता कंटाळा, चाय काय ती घेऊन ये. एक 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 हां.
तर चला मंडळी, अशा प्रकारे देव आपले 8 वाजलेत आणि देव आता गावड्या आंब्याच्या इथे येऊन वस्तीक आजची रात्र थांबणार. आणि फुगडेचो आज जंगी सामनो, आमने सामने फुगडेत. तर कोणाच्या ते माहीत नाही, एक कुडाळच्या आणि एक पावशीतल्या वाटतं असं खयची खयची रे कोणाक ठाऊक, आमका माहीत नाही.
कोणाक टाकू मी काही येणार नाही.
<laughs> हां, तर चला मंडळी इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. दुसरा भाग उद्या पण आपलं उद्याचो एक दिवस हा. उद्या काय चालतं आता बिरामनाकडे. तर चला आता हयच थांबा, दमलाव आम्ही, हैराण झालो इथं चालत चालत, बिना चपलाचे चालता. मन हर हर महादेव फोन कानाक लावला ना.